नमस्कार मित्रांनो, देवमाणूस मधला अध्याय चोवीस सप्टेंबर भागामध्ये जामकर गोपाळच्या दुकानात येतात आणि गोपाळची चांगलीच फिरकी घेत असतात. तेवढ्यात पोलिसांची गाडी येते. तर काय घडलं चला तर बघूया. आर्या जामकरवर जाम भडकते आणि म्हणते, दादा तुला कळत कसं नाही, तू असं का वागतो ना तेच मला कळत नाही. साकेत बॉक्स उचलत असतो आणि जामकर गॉगल घालून बसलेले असतात, त्यामुळे आर्याची चांगलीच सटकते. ती चिडत म्हणते, याचा ना मला वीट आलाय वीट. तिची चिडचिड बघून पडलेल्या जामकर पिशव्या उचलतात आणि आतमध्ये येतात आणि म्हणतात, चिमणे बोल काय काम करायचं? आर्या म्हणते, तू काही काम करू नको, मला तुझी काही गरज नाही. जामकर म्हणतात, चिमणे एवढी काय चिडचिड करते, तुला हा बिझनेस करायचा ना खुशाल कर, मी तुला कधी अडवणार नाही. आर्या म्हणते, खरंच दादा thank you thank you, आता जाते आणि जामकरला मिठी मारते. ते म्हणतात, चिमणे मला तुझी खूप काळजी वाटते म्हणून मी बोलतो. आर्या म्हणते, चल आता काम करू लाग. जामकर मोठ्याने ओरडतात, ए चल कामाला लाग. आर्या म्हणते, दादा मी तुला सांगते. पण जामकर पुन्हा ओरडतात, ए चल कामाला लाग. साकेत म्हणतो, हो करतो आ. हौशी आणि ऋषी शाळेतून येत असतात. तेवढ्यात झाडामागून एका बाईचा हात बाहेर येतो. हौशी म्हणते, म्या नाही तुमचं काम करणार, म्या का तुमचं फुकट काम करू? आता ती बाई हौशीसमोर पैसे पकडते. हौशी म्हणते, हंग अशी आता करते की काम. ती बाई तिला चिठ्ठी देते. तेवढ्यात ऋषी ओरडतो, ए हौसा आत्या चल की, लय भूक लागली आहे. आप्पा रूमच्या बाहेर येतात आणि आवाज देत असतात, ए फुला. रणजी येते आणि म्हणते, काय काम आहे, मी करू का? आप्पा म्हणते, फुलाबाई कुठं गेली? ती म्हणते, काय माहिती, हल्ली ती अशीच बाहेर जाते, कुठं जाती काय करती काय माहिती नाही. तेवढ्यात लाली येते आणि म्हणते, आप्पा काय झालं, काही काम होतं का? आप्पा विचारतात, फुलाबाई कुठे? तेवढ्यात फुलाबाई येते. आप्पा विचारतात, कुठे गेली होती? ती म्हणते, अहो माधुरीचं लग्न ठरवायला, ठरलं एकदाचं. रणजी म्हणते, त्या माधुरीचं लग्न आणि ती लग्न करणार. काय गं बाई काही सांगायला लागली. फुलाबाई म्हणते, काय सांगते, लग्न ठरलं हेच सांगते. रणजी म्हणते, ती माधुरी आणि लग्न करणार, हॅ अहो लहानपणापासून गोपाळशी लग्न करायचं हे तिचं स्वप्न. अख्ख्या गावभर ती गोपाळच्या मागं मागं फिरली आणि आता दुसरीकडे लग्न करणार होय. लालीकडे बघत म्हणते, बघ बाई मला नाही वाटत. लाली रागाने म्हणते, तुम्हाला का नाही वाटत, का नाही करणार? रणजी करते, मला नाही वाटत. आता लालीच्या मनामध्ये नको ते संशय पैदा होतो. आता हौसा घरी येते आणि डायरेक्ट आप्पाकडे जाते आणि म्हणते, आप्पा ही घे चिठ्ठी.
आप्पा म्हणतात, मास्तराने दिली ना, काय काय केलं आता? ती म्हणते, नाही हो आप्पा. ते म्हणतात, खोटं बोलू नकोस, काय केलं सांग. आता हौसा काय सांगत नाही आणि पळून जाते. आप्पा चिठ्ठी वाचतात, शेतावर येऊन भेटा. ते घाबरतात आणि घाईघाई कपडे घालत असतात. तेवढ्यात फुलाबाई चहा घेऊन येते. आप्पा म्हणतात, नको आहे मला. ती म्हणते, अहो आत्ता तर मागितला. ते म्हणतात, नको नको, अर्जंट काम आलं आहे. गोपाळने माधुरीला सांगितलेलं असतं की तू लग्नाला हो म्हण. माधुरी म्हणते, कळलं मला, मी लग्नाला हो म्हणायचं आणि लग्न जवळ आलं की आपण पळून जायचं. गोपाळ म्हणतो, अगदी बरोबर, किती हुशार आहे का माधुरी तू. त्यामुळे माधुरी दुकानावर निवांत काम करत असते. गोपाळ विचार करत असतो, वीस लाख खूप मोठी रक्कम आहे, ती एकदा की मला मिळाली मी हे गाव सोडणार. तेवढ्यात लाली म्हणते, हे मी होऊच देणार नाही. गोपाळ म्हणतो, काय ते? ती म्हणते, तेच तुम्ही जो विचार करताय माधुरीशी लग्न करायचा. गोपाळ म्हणतो, लाली अहो तुम्ही असं काय विचार करताय, असं काहीच नाही, पाहिजे तर माधुरीला विचारा. ती ती विचारते की घाबरते थोडी. ती आता माधुरीच्या दुकानाबाहेर जाते आणि म्हणते, काय गे, तुला माझ्या नवऱ्याशी लग्न करायचं म्हणूनच लग्नाला तयार झालीस ना? आता बरंच काही बोलते. माधुरी म्हणते, मी कशाला करू तुझ्या नवऱ्याशी लग्न? फोटो दाखवत म्हणते, हे बघ माझा नवरा किती हँडसम आहे, मुंबईला आहे, इंजिनियर झालेला आहे आणि त्याची लय संपत्ती आहे. आता मी मुंबईला जाणार आणि आम्ही दोघं सुखाने संसार करणार. लाली आता खूप खुश होते आणि म्हणते, बरं बरं करा करा. माधुरी, मी कलोरी बनून सगळी तुझ्या लग्नाची तयारी करणार बरं का, मामा मला सांगा. माधुरीचे वडील म्हणतात, बरं बरं सांगतो आ. लाली गोपाळला म्हणते, तुम्ही जा ना दुकानात, अहो असं दुकान सोडून बाहेर उभा नाही राहायचं, जा जा करा आपलं काम. माधुरी येते ग. ती निघून गेल्यानंतर माधुरी मुरका मारते आणि मान हलवते. गोपाळ दुकानावर जातात, तेवढ्याच जामकर येतात आणि बसत गोपाळला म्हणतात, किती ती उत्सुकता तुमच्या डोळ्यामध्ये, मी काय काम करतो हे जाणून घेण्याची. पण तुम्हाला आठवत असेल मी तुम्हाला सांगितलं होतं मी साफसफाईचं काम करतो. पटकन म्हणतात पोलीस, कारण पोलिसांची गाडी बाहेर येऊन थांबते. जामकर म्हणतात, I hate police. आता गोपाळ घाबरून गाडीकडे बघायला लागतो. जामकर बाहेर जातात, तेवढ्यात मंग्या येतो. गोपाळ म्हणतो, मंग्या ह्या जामकरला हुडकत पोलीस आलेत. तेवढ्यात सगळेच पोलीस जामकरला सॅल्यूट मारतात. जिथे म्हणतो, बघितलं का गोपाळ, पोलीस पण ह्या जामकरला रिस्पेक्ट द्यायला लागलेत. आता जामकर पोलिसांशी बोलतात आणि पुन्हा गोपाळच्या दुकानात जातात आणि त्याच्याकडं एकटक बघत असतात. आता मात्र गोपाळला घामच फुटतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.